वैभवलक्ष्मी ही देवी फक्त धनसंपत्तीची नाही, तर ती शांत आणि समाधान, सात्विक संयम, कर्तव्य भावनेची प्रतीक आहे. व्रतामध्ये निस्वार्थी भावना आणि सेवा करायची असते आणि जो मनुष्य श्रद्धेने भक्तीने माझे व्रत करल त्याचे जीवन मी धन्य करल. जे व्रत मी केल्यानंतर इतरांशी शेअर करा, त्यांना व्रत अपूर्ण अपूर्ण पूर्णपणे होतं. वैभवलक्ष्मीचे मी काही नियम सांगते. फक्त शुक्रवारी हे व्रत केले जाते. व्रत करणाऱ्या व्यक्तींचे दिवशी सात्विक अन्न घ्यावे, शक्यतो एक वेळेसच जेवावे. देवीच्या लक्ष्मीचे प्रतिमा, फुलं, पांढरी कपडे, तांदूळ, लाडू वगैरे दाखवावा. संध्याकाळी किंवा रात्री देवीची आरती आणि व्रतकथा वाचावी. व्रत पूर्ण झाल्यावर साखर, लाडू किंवा पुस्तक दुसऱ्याला द्यावे. हे प्रसारण आहे. आणि वैभवलक्ष्मी व्रत म्हणजे केवळ श्रीमंतांसाठी नव्हे, तर एक आध्यात्मिक शुद्धीकरण आहे. ही कथा शक्यतो श्रद्धा, संयम, निस्वार्थी सेवेची देवी प्रसन्न होते व जीवनात वैभव.